शेतकरी मित्रांनो नमस्कार. टीम ऊस अमृत संजीवनीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फवारणीबद्दल माहिती घेणार आहोत. आज बहुतांश शेतकरी वित विचारतात की फवारणी दुपारची का करू नये, याबद्दल आपणाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण हा जो ऊस पाहत आहात हा खोडवा आहे आणि यामध्ये आपण आता अमृत संजीवनीच्या दोन फवारणी कंप्लीट केलेल्या आहेत. आता शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर उन्हाळ्यामध्ये आपण फवारणी करतानाही आम्ही शेतकऱ्यांना सजेस्ट करतो की सकाळी अकरा बाराच्या आत आणि संध्याकाळी चारच्या नंतर फवारणी करावी. दुपारचं का करू नये हा प्रश्न खूप शेतकऱ्यांना असतो. सांगायचं झालं तर आपण जे हे पान पाहत आहे शेतकरी, हे पान असं पूर्ण नॉर्मल असते, पण हा पान या पानामध्ये बारीक बारीक अशी पर्णछिद्रे असतात. यातून व्हिडिओमधून तुम्हाला दिसणार नाहीत आणि असं डोळ्याने पूर्ण पान बघितलं तर दिसणार नाहीत. ते अगदी बारीक म्हणजे अगदी सूक्ष्म असतात, म्हणजे अगदी बारीक. यामध्ये काय होते की जेव्हा तापमान वाढतो तेव्हा ती पर्णछिद्र बंद होतात आणि जेव्हा तापमान कमी होतो तेव्हा ती ओपन होतात. असं हे सकाळी आणि संध्याकाळी दुपारच्या वेळेस ते पूर्ण बंद असतात. त्यामुळे काय होतं आहे, दुपारच्या वेळेस तापमान तर अधिक असतेच, तसेच जमीन तापलेली असते आणि वारा पण उष्ण वाहत असतो. यामध्ये काय होते, जेव्हा आपण फवारणी करतो, जर आपण दुपारी फवारणी केलो तर काय होणार, फवारणी केलेलं औषध पण तापमाना अतितापमानामध्ये ते उडून जाणार, म्हणजे बाष्पीभवनाचा वेग हा दुपारचा जास्त असतो. आणखीन म्हणजे दुपारच्या वेळेस पानामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असते, तो एक मेन मुद्दा असतो. तसेच पान पूर्ण तुम्ही बघितलं तर दुपारच्या वेळेस पूर्ण आकसले असले आकसलेले असते, त्यामुळे तुम्ही दिलेली फवारणीची खतंही शोषली जाणार नाहीत तापमान अतितापमानामुळे. यामध्ये दोन गोष्टीचा फायदा काय होतो आहे की सकाळच्या वेळेस तापमान कमी असल्यामुळे पानावरती तुमचं औषध जास्त काळ टिकून राहील, त्यामुळे टेम्परेचर कमी असल्याने पान पण त्याला चांगल्या पद्धतीनं शोषून घेईल. आणि संध्याकाळी पण जेव्हा चार नंतर फवारणी कराल, मे मेन म्हणजे सकाळच्या प्रमाणेच ती क्रिया घडून येईल संध्याकाळी. अशा प्रकारे फवारणीतून त्याला फायदा होतो. त्यामुळे फवारणी शक्यतो तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळीच करा करून घ्यावी. आणखीन एक मुद्दा म्हणजे फवारणी करताना तुम्ही जमिनीत चांगली ओलावा ठेवावा. ओलावा ठेवल्याने पानामध्ये वगैरे पाण्याचं प्रमाण जास्त टिकून राहते, पान आकसत नाही. आणि शक्यतो पाणी देऊन दुसऱ्या दिवशी किंवा तीन चार पाणी देऊन तुम्ही तीन चार फवा दिवसापर्यंत तुम्ही कधी फवारणी करू शकता. फक्त जमिनीत चांगली ओल टिकून पाहिजे. या प्रकारे याचा फायदा होतो. यामध्ये तुम्ही जमीन चांगली ओलावा टिकून यामध्ये पाचट वगैरे आच्छादन करून यामध्ये तुम्ही चांगलं नियोजन करू शकता.